नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. आज आमच्यासोबत मी तुम्हाला बिल्लूच्या नवीन शाळेत घेऊन जाणार आहे. बिल्वची आता जुनी शाळा राहिलेली नाही, तो आता किंडरगार्टनला जातो यावर्षी आणि इथं आता तीन सप्टेंबरपासून शाळा सुरू होणार आहेत. पण शाळा सुरू होण्याच्या पूर्वी अ, काही इव्हेंट्स असतात ज्यामध्ये मुलांना त्यांच्या नवीन मित्रांना भेटता येतं, नवीन अ, शिक्षकांना त्यांच्या भेटता येतं, क्लास टीचरना. तर तोच आजचा हा इव्हेंट आहे आणि त्यासाठी आपण निघालेलो आहोत. खूप दिवस झाले, तुम्हाला माहिती आहे, गॅप पडलेला आहे. अजिबातच इच्छा होत नव्हती की कॅमेरा सुरू करावा, काहीतरी फिल्मिंग करावं, काहीतरी लिहावं, त्याचा व्हिडिओ करावा. नाही, अजिबातच इच्छा होत नव्हती. आणि यात दहा बारा दिवस जास्तच मला वाटतं सहज गेले. मध्ये बऱ्याच ॲक्टिव्हिटीज झाल्या पण तुमच्याशी त्या मला शेअर नाही करता आल्या. तर थोडासा तो गॅप सांधूयात असं वाटतंय. काय काय झालं मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर एकोणीस ऑगस्टला इथं ब्लूमून दिसला, मोठा असा भाकरीसारखा आणि केशरी रंगाचा चंद्र. फक्त बघत राहावंसं वाटलं त्या चंद्राकडं. मी एक दोन फोटो काढण्याचा वगैरे प्र प्रयत्न केला, पण असं कळलं की नाही, ही फोटोत मावणारी आणि व्हिडिओत मावणारी चीजच नाही आहे. त्यामुळे त्याचा काही मला व्हिडिओ आणि हे असं फुल फ्लेश तुमच्याशी शेअर नाही करता आलं. दुसरी गोष्ट म्हणजे गारपीट झालेली आहे. गारांचा कालच रात्री खूपच जोरात पाऊस पडलेला आहे. इकडे अर्ली फॉल आलेला आहे, म्हणजे समर मला वाटतं यंदाचा फक्त नावाला होता, हा पावसाळाच होता. आणि त्यातही आता थंडी वाढत चालली चाललेली आहे. थंडी म्हणजे प्रॉपर थंडी अशी नाही, पण टेम्परेचर ड्रॉप होत चाललेलं आहे. त्यामुळे झाडांची पानं पानांचे रंग बदलत चाललेले आहेत. जे लाल रंगाचे मेपल असतात ते लाल होऊन सुद्धा गेलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी तर पानं सुद्धा गळून गेलेली आहेत झाडांची, पण आपले मेपल अजून नाही झालेले आहेत, त्यांचे रंग नाही बदललेले आहेत. तर अर्ली फॉल यावर्षी आलेला आहे. तिसरी गोष्ट म्हणजे बिल्वची शॉपिंग आम्हाला करायची होती. आपल्याकडं जसं शाळा सुरू होण्यापूर्वी आपण शालेय साहित्य म्हणूयात आपण खरेदी करतो, स्केच पेन, रंग, मुलांना स्कूल बॅग, कंपासपेटी वगैरे. तसंच बिल्वच्या सुद्धा स्कूलमधून एक लिस्ट आली होती. ती जनरली हीच प्रोसेस असते की एक लिस्ट येते त्यांची स्कूल सप्लाईजची आणि आपण त्यांना त्या सप्लाईज नेऊन द्यायच्या असतात, ज्या की आज आपण देणार आहोत त्याच्या टीचरकडे. तर त्या सप्लाईजमध्ये पण हेच सगळं होतं, स्केच पेन्स होते, मार्कर्स होते, सगळी खरेदी आम्ही ती केलेली आहे. त्याचा एक बॉक्स पॅक केलेला आहे, नोटबुक वगैरे वगैरे, पेन्सिल्स, तर ते द्यायचं आहे. आणि काय झालं बरं, अजून पिकनिकला दोन तीन ठिकाणी गेलो, पण मी म्हणाले तसं की नाही वाटलं कॅमेरा ऑन करावा, नाही वाटलं फिल्मिंग करावं, त्यामुळं त्या काही पिकनिक तुमच्याशी तुमच्याशी मला शेअर नाही करता आल्या. एनिवेज, आता मी पुन्हा त्या फिल्मिंगच्या व्हिडिओच्या मूडमध्ये मोडमध्ये आलेली आहे, त्यामुळं भेटत राहू इथून पुढं तरी. तर बिल्वच्या शाळेत जाण्याच्या आधी मी अजून एक गंमत तुम्हाला दाखवणार आहे. बिल्वच्या शाळेत फक्त टीचर्सना भेटायचं नाही आहे, तर एक छोटीशी पार्टीसुद्धा त्यांनी ठेवलेली आहे आणि तिथं फूड वगैरे काही काही गंमत आहे, तर ते गेल्यावर दिसेलच. शाळेला जायला निघण्याआधी तुम्हाला गंमत दाखवते. भोपळा तुम्हाला गेल्या वेळी मी दाखवला होता की केवढे मोठे भोपळे झालेले आहेत. इंस्टाग्रामवर फॉलो करत नसाल तर फॉलो करा, कारण तिथं मी या स्टोरीज वगैरे शेअर करत असते. आता त्या भोपळ्याला ना रंगसुद्धा आलेला आहे केशरी, तो दाखवते तुम्हाला.
असा रंग यायला लागलाय भोपळ्याला आणि याच्यापेक्षा सुंदर इकडं रंग आलेला आहे. तर या भोप हा भोपळा दिसतोय का? एक मिनिट, मला मोबाईल काढावा लागेल. मस्त दिसतोय ना? आणि हा बिल्लू, बिल्लू तुला मज्जा येणार आहे का स्कूलमध्ये?
हो, म्हणजे नाही.
आणि तू ऐक जरा, आता तू माझ्याशी बोलायचं. तुला टीचर विचारणार की बिल्व तू समर वेकेशनमध्ये काय केलं, तर तू काय सांगणार?
मी
काय सांगणार? की न्यूयॉर्कला गेलो आणि काय केलं?
वॉकला गेलो.
शिकला काय काय नवीन गोष्टी?
शिकला नवी.
काय काय शिकला? हा, काय काय शिकला? वॉटर टेबल शिकला का?
हो.
आणि काय शिकला? वॉटर टेबल शिकायची गोष्ट आहे का? बिल्लू सायकल शिकला, बिल्लू स्केट्स शिकतोय, बरोबर ना?
हो.
स्केटिंग शिकतोय, मज्जा येते त्याला खूप. आणि आता एक्सायटेड आहे तीन महिन्यांच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांनंतर शाळेला जाण्यासाठी. त्याच्यापेक्षा जास्त मला घाई आहे की तो कधी एकदा शाळेला जाईल, कारण रोज उठलं की माझ्या मागं भुनभुन, आई आज मी काय करू आणि आत्ता मी काय करू. आणि थोड्या वेळाने मला आता याचा कंटाळा आला. ही भुनभुन आता माझ्या मागची थोडी बंद होणार आहे, मला थोडा जरा निवांत वेळ मिळणार आहे. चला निघूयात, चला शाळेला जाऊयात ना.
ओके.
काल रात्री इतका इतका वाईट पाऊस झालाय आणि आत्ता सुद्धा ढग आहेत. एवढं नुकसान झालं ना, तरी आमच्या आसपास तरी फार काही नाही, पण आसपासच्या सिटीतलं बघितलं ना, ज्यांनी फोटो वगैरे पोस्ट केले होते, झाडं पडली आहेत, रस्त्यांचं नुकसान झालंय. इथं सकाळीच दोन तीन वेळा रस्ते स्वच्छ करणारी गाडी येऊन सगळं झाडून वगैरे गेली आहे, पण भयानक नुकसान झालंय काही जणांचं. आपली गेल्या वेळी नाही का फांदी पडली होती, तर अर्धी राहिलेली फांदी आवीनी गेल्याच आठवड्यात काढून टाकली होती, नाहीतर मग कालच्या पावसात ती घरावर पडली असती. पण आम्ही आधीच ती काढून टाकल्यामुळं तो धोका टळलेला आहे. <laughs> कशा हसतोय रे बिल्लू?
A B A B A B A B A B.
<laughs>
माझं काय बघतो?
हे बिल्वचं स्कूल पाण्याच्या टाकीजवळच आहे. ही स्कूल बस. पार्किंग शोधतोय आम्ही, पार्किंगच नाहीये.
तिकडे पार्किंग आहे. The parking right there.
Where?
Right there. As you could see, there are all the cars.
अरे पण मला एकही रिकामं दिसत नाहीये बिल्व.
I don't see anything empty.
मग राईट there काय म्हटला?
चला. आणि स्कूल सप्लाईजचं मी नाव लिहिलंय बघ त्याच्यावर. नाही नाही, बाहेर पण मस्तपैकी पॅक केलेल्या आहेत बिल्लूच्या सप्लाईज आणि नाव टाकलंय.
हे काय आहे, बिलवा? तू बिलवा कसा लिहिलंय?
हे आईनी लिहिलंय, समजायला पाहिजे ना,
हे मोठा मार्कने का लिहिलंय?
दिसायला पाहिजे सगळ्यांना लांबून. चला,
Let me see. लांबून दिसतंय का?
मेन एंट्रन्स इथे.
दिसतंय ना?
हे बघतो, लांबून बघतोय.
काय <laughs> लांबून बघतोय, दिसतंय का?
दिसतंय तरी पण.
दिसतंय का? व्यवस्थित वाचता येतंय का? असा आमचा बिल्लू. बॅक टू स्कूलचा मस्तपैकी बॅकड्रॉप तयार केलेला आहे.
जमत जा.
आता बिल्वाचे इथं फोटो काढायचे, काढतो का ते? ठेव. किती छान तयार केलंय.
छान फोटो काढूया आपण.
<laughs> इथं हॉटडॉग देणार आहेत मुलांना, चिप्स वगैरे. पार्टी आहे, मज्जा आहे मुलांची. स्कूल स्टोअरच्या सप्लाईज दिसत आहेत.
थांब थांब. इकडे सरक सरक.
खूप पालक आलेले आहेत, त्यांची मुलं आलेली आहेत. मला आतून तुम्हाला किती शाळा ही दाखवता येईल माहिती नाही, कारण जनरली तशी परमिशन नसते, पण मी विचारून जेवढं दाखवण्याचा प्रयत्न करता येईल तेवढा करेन. हे जे निळ्या शर्टमध्ये दिसत आहेत हे या स्कूलचे प्रिन्सिपल आहेत. ते स्वतः मुलांसाठी तिथं हॉटडॉग्स ग्रिल करतात आणि ही सगळी त्यांची team. Billu, what you got?
Chip.
कुठले घेतले तू? बार्बेक्यू?
Oh, barbecue meat.
Okay.
ते पण कार लागला एवढे पार्किंग.
आम्ही जस्ट बघतोय सगळ्या बाजूनी शाळा कशी आहे. आतून तर एकदा बघितली होती याच्या आधी, आता परत एकदा आज जाता येईल. तर ग्राउंड वगैरे सगळंच खूप सुंदर वाटतंय, खूप छान वाटतंय.
School is so nice.
काय?
School is so nice म्हणतोय बिल्वा.
There's six number on there.
Okay.
Why did the
सहाची appointment आहे आमची टीचर्स सोबत, त्यामुळे थोडा वेळ अजून पंधरा मिनिटं वाट बघून मग आत जायचंय. इथं फुटबॉलची मॅच सुरू आहे, अमेरिकन फुटबॉलची.
पेरेंट्स बघायला आलेत सगळे.
पॅरेंट्स आलेत हो बघायला सगळे. हे एका छोट्या शहरातलं एका सरकारी शाळेचं प्लेग्राऊंड आहे. याच्यावर कधी कधी विश्वास बसत नाही की खूप सुविधा देतात मुलांना. मग मला असं वाटतं की मे बी त्यामुळंच यांचं खेळात वगैरे एवढं प्रावीण्य, जागतिक स्तरावर यांचे खेळाडू इतके चमकतात. हे अजून इकडे एक प्लेग्राऊंड आहे, त्याच्या शेजारी बिल्लूचा प्ले एरिया आहे.
I put the loud.
बरेच ग्राउंड मी असे बघितलेले आहेत इथं की जे छोट्या शहरातले असतात पण ते ऑलिम्पिकच्या दर्जाचे असतात.
Put the loud before go
आता तुम्हाला बिल्लूचा प्ले एरिया दाखवते मी. चला आता प्ले एरिया बघूयात. हा सगळा आहे प्ले एरिया, घसरगुंड्या, झोपाळे, हे ते छोट्या मुलांचे सगळे खेळ. इथं रोज मुलांना खेळायला सोडतात, शिवाय स्नोमध्ये सुद्धा यांना खेळायला बाहेर सोडतात. त्यामुळे इथल्या वातावरणाशी मुलांना जुळवून घेता येतं, त्या स्नोचा त्रास होत नाही.
तिकडे पण अजून ग्राउंड आहेत बघ.
हा, तिकडे सुद्धा ग्राउंड आहे, तिथपर्यंत ग्राउंड्स आहेत.
जिथपर्यंत नजर जाते ना तिथपर्यंत ग्राउंड आहेत.
करेक्ट. हे तर ग्राउंड आहे, याच्या पलीकडे आता मी तुम्हाला मॅचेस सुरू होत्या ते दाखवले, आणि त्याच्याही पलीकडं इकडे मी थोडं झूम करते, इथे एक छोटासा येल्लो ह्याचं हे दिसतंय का कंपाऊंड?
दोन तिकडे, तिकडे, त्याच्या पलीकडे.
येस, तिकडे याच्या पलीकडे सुद्धा एक, इकडे सुद्धा एक ग्राउंड आहे. म्हणजे स्कूल छोटे आणि ग्राउंड खूप मोठे आहेत.
बिलबा,
खूप आहे बाबा हे. आवीला इथे एक फॉर्म भरायला दिलेला आहे. आवीला म्हणजे आम्हाला दिलेला आहे, पण आवीने सुरुवात केली. आता तो भरपूर मोठा फॉर्म आहे, सगळी बेसिक माहिती वगैरे. हा एक पॅसेज आहे असा मधला, मला नाही वाटत इथं फार फिल्मिंग करता येईल, पण मी तुम्हाला थोडंसं दाखवतीये. आणि इकडे बिल्वची क्लासरूम आहे. बिल्व त्याच्या टीचरसोबत आत आहे. बिल्लूची टीचर तिकडे फोटो काढतीये त्याचा, प्रॉप्स वगैरे हातात घेऊन. बिल्लूनी टीचरसोबत खूप गप्पा मारल्या आणि एक छोटासा इथं प्ले कॉर्नर आहे, तिथे रमला आता तो. आम्ही तोपर्यंत फॉर्म कंप्लीट करतोय. छान छान टॉयज मिळणार आहेत यावर्षी नवीन नवीन. हे हे डोर होतं ना, आणि ही क्लासरूम आणि हा पॅसेज. आता आपण इथून बाहेर पडायचंय. त्या त्यांच्या वॉशरूम्स आहेत.
तुला शंभर टक्के रस्ता लक्षात नसणार.
हो, नेहमीप्रमाणे मला रस्ता लक्षात नाहीये. आर्ट वगैरे खूप सुंदर सुंदर आहे मध्ये मध्ये, खूप सुंदर आहे.
किती छान आहे ना.
चला आता आपण बाहेर जाऊन बोलू. काय म्हणाली आहे टीचर? बॉक्स ओपन केलं सप्लाईजचं आणि काय केलं
हो, बॉक्स ओपन. ते ठेवले माझ्या लॉकर मध्ये.
आणि काय म्हणाली? सप्लाईज आवडल्या का?
हो, आवडलंय सप्लाय.
ओके. हे कसलं भारी आहे, सगळ्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या हातांचे ठसे आहेत. आता आपण जिम मध्ये चाललोय. ह्यांचं जिम्नॅशियम आहे आणि इथे करायचं आहे बिल्वचं फोटो सेशन. एक फोटो काढायचा आहे. केवढे छान छान यांचे basket आहेत.
Mommy, give me the chip.
हो देते. चला आता बाहेर पडूया. Give me the chips एकच त्यांनी मागं लावलंय. आता आपण बाहेर पडलो शाळेतून. त्यांनी सांगितलं की एकदा मुलांना स्कूल बसमध्ये बसवून बघा. मग बिल्वला आम्ही आता बसवून बघणार आहे, बसता येतंय का, उतरता येतंय का, सीट बेल्ट लावता येतंय का वगैरे वगैरे. तर बिल्व चेक करेल. आणि यांचा पिकअप अगदी घराच्या समोरूनच आहे, त्यामुळं फार लांब वगैरे काही स्टॉप नाहीये. मला सोडायला लांब कुठे जावं लागणार नाहीये.
बसा, बसून बघा आणि बघू बिल्वाला स्कूल बेल्ट, सॉरी बेल्ट लावता येतो का. केवढे छोटे छोटे सीट्स आहेत. ओके,
बट मला नाही येत हे.
थांब, बाबा शिकवेल. बाबा
मला नॉर्मल सीट बेल्ट हवंय.
नॉर्मल सीट बेल्ट हवाय.
म्हणजे काय?
चला, आता शाळा फिरून झालेली आहे बऱ्यापैकी. जे जे बघायचं होतं ते तर बघून झालंय. हे एलिमेंटरी स्कूल आहे आणि ही सगळी बिल्डिंग आहे त्याची. तर आत्ता आपण बिल्लूचं एक पब्लिक स्कूल बघितलं. खूप दिवसांची मला इच्छा होती की तुम्हाला थोडीशी झलक का होईना इथल्या शाळेची दाखवायची, तर या निमित्तानं मला तुम्हाला ती दाखवता आली. त्याचं क्लासरूम सुद्धा मला दाखवायचं होतं, पण मला काही त्याची परमिशन सुद्धा मागणं बरोबर वाटलं नाही, कारण काही गोष्टी असतात प्रायव्हेट आणि शाळेच्या पॉलिसीज असतात, त्यामुळं जेवढे पब्लिक पॅसेजेस वगैरे मला कॅप्चर करता येतील तेवढे मी केलेले आहेत. तर मला खात्री आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या शाळेला कुठलीही फी नाही आहे, मोफत शिक्षण आहे बारावीपर्यंत. स्कूल बससुद्धा फ्री आहे. ही अजून एक पालक म्हणून एक खूप चांगली समाधान देणारी गोष्ट आहे. तर बिल्वची शाळा त्यालासुद्धा खूप आवडलेली आहे. आता इथून पुढं मी रेग्युलर व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करत राहू राहीन, आपण भेटत राहू. तर बघू, भेटूयात मग पुढच्या व्हिडिओत. Bye bye.